कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे आणि युवा मल्ल अथर्व वेताळ, सम्राट वेताळ यांच्या वाढदिवसानिमित्त हिंदकेसरी फाउंडेशनच्या वतीने 18 आणि 19 मे रोजी सुरली, तालुका कराड येथे राज्यस्तरीय आमदार केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती हिंदकेसरी संतोष आबा वेताळ यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. ग्रामीण भागात कुस्तीचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. राज्यातील गुणवंत मल्ल्यांच्या खेळाचा आनंद ग्रामीण भागातील लोकांना मिळावा, नवोदित पैलवानांना कामगिरी दाखवण्याची संधी मिळावी, हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा माती विभागात होणार आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि सातारा जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने कराड तालुका कुस्तीगीर संघ आणि हिंदकेसरी फाउंडेशनच्या वतीने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. 85 किलोच्या पुढे ओपन गटातील विजेत्यास आमदार केसरी किताब आणि रोख 25,000 बक्षीस, उपविजेत्यास 15,000, तृतीय क्रमांकास 10,000 रुपये, 72 ते 85 किलो गटासाठी अनुक्रमे 15,000, 7,000, 4,000, 60 ते 72 किलो गटासाठी अनुक्रमे 7,000, 4,000, 3,000 रुपये, 50 ते 60 किलो गटासाठी अनुक्रमे 4,000, 3,000, 2,000, 40 ते 50 किलो गटासाठी अनुक्रमे 3,000, 2,000, 1,000, 35 ते 40 किलो गटासाठी अनुक्रमे 3,000, 2,000, 2,000, 30 ते 35 किलो वजन गटासाठी अनुक्रमे 2,000, 1,000, 1,000 अशी बक्षिसे देण्यात येणार आहेत. तरी मल्ल प्रशिक्षक आणि कुस्ती शौकीन यांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन हिंदकेसरी फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले.